टिळक विद्यालय ही शाळा सुसज्ज असताना, तिथे सुसज्ज ग्राउंड असताना सुद्धा, सगळ्या गोष्टींची व्यवस्था असताना एका शाळेत ती व्यवस्था केली गेली तर लोकांच्या दारात बसण्याचा प्रश्नच कुठे उद्भवत नाही असं मला वाटतं. तर हे वक्तव्य सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. ग्रामपंचायतीकडून फसवणूक झाली असं त्यांनी म्हटलंय, तर हे पण पूर्णतः चुकीचं आहे. ग्रामपंचायतीला फसवणूक करायची असती तर त्यांनी कधीही या गोष्टीत सहभाग घेतलाच नसता. पूर्णतः त्यांनी सहकार्य कन्या शाळेला केलेलं आहे आणि कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता त्यांनी पूर्णतः सहकार्य करून एकही दिवसाचा म्हणजे मुलींचं नुकसान न करता त्यांनी तातडीने व्यवस्था केली गेली आहे ग्रामपंचायतीकडून. तर हे वाक्य त्यांचं पूर्णतः चुकीचं आहे. दुसरं, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, त्यांनी एका पालकाने वक्तव्य केलेलं आहे की आमच्या ज्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धा होतात.